नमस्कार, Pratiksha Recipesमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण खमंग कुरकुरीत मेथीचे वडे बघणार आहोत. खूप सोपे आहे बनवायला आणि झटपट देखील होतात. तुम्हाला इथे मी आवाज ऐकवते की हे वडे केवढे कुरकुरीत बनून तयार झाले. अशा चमचमीत रेसिपीजसाठी Pratiksha's Recipesला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉनवर हिट करून ऑलवर क्लिक करा, म्हणजे माझ्या प्रत्येक येणाऱ्या नवीन व्हिडिओचे अपडेट्स तुम्हाला मिळत राहतील. तर इथे मी एक जुडी मेथीची घेतली आहे, पाणी व्यवस्थित निवडून घ्यायची आहे, दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुतली आहे आणि निथळून घेतली आहे. त्यानंतर अशा प्रकारे ही मेथीची भाजी आपल्याला बारीकसर चिरून घ्यायची आहे. सर्व चिरलेली भाजी आता एका भांड्यामध्ये काढली आहे. वडे बनवण्याकरता आपल्याला बाइंडिंग ह्या मेथीला यायला हवं, त्याकरता इथे मी बेसन पीठ घातलं आहे पाऊण वाटी, अर्धी वाटी बाजरीचं पीठ आहे आणि दोन चमचे कुरकुरीतपणा येण्याकरता बारीक रवा घातला आहे. हळद घालायची आहे, लाल तिखट घालायचं आहे अर्धा चमचा, थोडासा गरम मसाला, चवीपुरतं मीठ घालायचं. आणि इथे बघा मी ओव्याची आणि जिऱ्याची भरड घेतलेली आहे. ओव्याचा फ्लेवर खूप छान येतो, एक वेळेला जिरा नाही घातलं तरीसुद्धा चालेल, पण ओवा यामध्ये आवर्जून घाला. एक मोठा चमचा पांढरे तीळ घातले. मेथी चिरल्यामुळे थोडीशी कडवट लागू शकते चवीला, त्यामुळे छान एक मोठा चमचा घट्टसर आणि खूप आंबट असलेलं दही घेतलंय. कमी आंबट असेल तर दोन ते तीन चमचे तुम्ही दह्याचा इथे वापर करू शकता. गरजेपुरतं थोडंसं पाणी घालून हे छान आता आपल्याला याचं मिश्रण बनवून घ्यायचं आहे. इथे मी बेसन आणि बाजरीचं पीठ वापरलं आहे, याऐवजी तुम्ही ज्वारीचं पीठसुद्धा घेऊ शकता, काही हरकत नाही. मिश्रण तयार आहे. वडे थापण्याकरता हाताला थोडंसं तेल लावून घेतलं, जेणेकरून हे मिश्रण चिकटू नये. हाताला पाणीसुद्धा लावून घेऊ शकता. थोडासा गोळा घेऊन असा हातावर गोल करून घ्यायचा. एकदा की सुबक असा गोल झाला की थोडासा चपटा करायचा आणि मग त्यामध्ये होल पाडून घ्यायचं. होल पाडल्यामुळे आतमध्ये हा जो वडा आहे तळल्यानंतर कच्चा राहत नाही, छान सर्व बाजूने व्यवस्थित तळला जातो. तर जसं आपण मेदू वड्याला होल पाडतो अगदी तशाच पद्धतीनं मध्यभागी इथे मी याला छेद करून घेतले. वडे थापून तयार आहेत, आता तळायला घेऊया. तेल गरम करून घेतले मध्यम आचेवर, थोडंसं मिश्रण टाकून अगोदर बघून घ्यायचं. आता मध्यम आचेवर छान खमंग कुरकुरीत साधारण सहा ते सात मिनिटांसाठी आपण एक एक बॅच ही वड्याची तळून घेणार आहोत. म्हणजे आतपर्यंत हे छान तळायला गेले पाहिजे, आतमध्ये बिलकुल कच्चे राहू देऊ नका. आणि छान यावर मस्त लालसर रंग येईपर्यंत, खरपूस तळेपर्यंत, कुरकुरीत तळेपर्यंत आपण हे तळून घेणार आहोत. बिलकुल तेलकट होत नाही, खूप छान असे हे वडे बनवून तयार होतात. छान लालसर होऊ दिले, कुरकुरीतसुद्धा झाले, तयार आहे गरमागरम कुरकुरीत असे मेथीचे वडे. नक्की रेसिपी करून बघा, कशी झाली ना हे मला कमेंटद्वारे कळवायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशीच एका छानशा मस्त रेसिपीसोबत. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.